विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्याच्या दुष्काळी दौऱ्यावर फळबागाची केली पाहणी. दिनांक तीस मे रोजी बदनापूर तालुक्यातील म्हालसा भातखेडा येथे जाऊन दुष्काळी भागातील फळबागेची केली पाहणी. पाणी टंचाई, गुराच्या वैरणीविषयी जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या समस्या व अधिकारी कर्मचाऱ्यांना दुष्काळी परिस्थिती पाहता योग्य पद्धतीने दुष्काळी परिस्थिती हाताळण्याच्या केल्या सूचना. महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिल्या सूचना. दुष्काळी भागात लवकरात लवकर उपाययोजना करून अन्यत्र वापरला जाणारा निधी दुष्काळी भागात वळवून तातडीने उपाययोजना करण्यास अधिकारी यांना सांगितले. यावेळी भावी खासदार कल्याणरावजी काळे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र राख, शिवसेना उपनेते लक्ष्मणराव वडले, कल्याणरावजी दळवे, माजी आमदार चंद्रकांत दानवे, माजी आमदार संतोषरावजी सांबरे, राष्ट्रवादीचे नेते बबलू शेठ चौधरी, सत्संगजी मुंडे सर, युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलजी देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणराव म्हसेलकर, तालुका अध्यक्ष सुभाष दादा मगरे, परमेश्वर गोते पाटील, शेख अनवरभाई, शिवसेनेचे कारभारी म्हसेलकर, शहराध्यक्ष जावेदभाई बागवान, भोकरदनचे गटनेते संतोष भाऊ अन्नदाते, विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष दीपक कायंदे, युवक शहर अध्यक्ष शेख राजूभाई, सौरभ भैया शिंगारे, शेख युनुस भैया, शेख रियाज भाई, शेख.